30, 430, 430, वारुळे, 35, 40, 51, 451, 451,
माले.
451. बोलायचं का रे? 451 CSK.
करा टीवाय.
हा.
टीवाय करा.
एक रे TY. तुमचं नाही हो, इकडे चालले ते नाही, इकडे चालले.
सहा राहिल्या का?
हा, सहा.
150.
150, 60, 70, 80, 90, 200, 210, 20, 40, 240, 45, 50, 250, 60, 65, 70, 70, 70, 270, 75, 280 रुपये, 280, 280. एक RD उरलेले ते वाटप करू. तूर.
चारही करा आपल्याला.
चला बोला.
तूर तूर आली साई.
बोल ना.
चला साई तूर.
200.
251, 60, 70, 400.
1 रुपया.
1, 2, 3, 4, 5, 11, 411, 411 रामेश्वर.
द्या आता. हे घ्या.
बोला ना मग तुम्ही खाली काय बोला ना.
चला ये.
चला.
काय चांगलं काय?
चला बाहेर.
150.
150, 60, 70, 75, 80.
75.
किती?
180, 180, 85, 90, 200.
1 रुपया.
1, 5, 11, 15, 20, 25, 26, 30, 31, 35, 51, 52, 55, 60, 65, 70, 75.
11. 20, 26, 31, 52, 60, 70. द्या.
275, 275. ही करे एक 10 रुपये.
10 रुपये. 10 रुपये करा.
MI.
हे बाजू बाजूला EMI कर दोन्ही बदले पण.
100.
हो, इकडे गेले बरं का नाही.
हा, तुम्ही बोलून घ्या, बोलून घ्या.
हा, बोला ना.
एक गेलेली.
2 रुपये. 200 11.
चला 251, 252, 275,
275.
81.
81, 85,
85.
90.
90, 290. साहेब बोलायचं का?
दोन दागावले.
करे 290 RK. चला दोन चवळी, सुपर चवळी.
100, 150.
पन्नी करा 104.
नाही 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 नाही, पन्नी नको लिहू.
हा, गोन राहिली बोला. नको का?
199.
99, 200, 11, 20, 25, 30, 35, 40, 49, 50, 51, 52, 59, 60, 69, 70, 75, 76, 80, 81, 99, 300.
11. 25, 35, 49, 51, 59, 69, 75, 80, 99, 1 रुपया.
1, 2, 11, 15, 19, 20, 21, 25, 30, 35, 335.
11, 19, 21, 30.
RD कर.
RD.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.